नमस्कार मंडळी, आजचा भाग भन्नाट, तणावपूर्ण आणि थोडासा समाधान देणारा असा होता. काल आपण पाहिलं होतं की अश्विनने प्रियाला उपाशी राहण्याची शिक्षा दिली होती. पण आज तर त्या शिक्षेवर सोने पे सुहागा असं काम झालेलं आहे. कारण आज फक्त अश्विन नाही तर पूर्ण घर प्रियाच्या विरोधात उभं राहिलेलं पाहायला मिळालं. अश्विन शिक्षा देऊन निघून गेल्यानंतर घरातल्या सगळ्यांनी प्रियाला चांगलंच सुनावलं. अन्नाचा अपमान, नात्यांचा अनादर आणि सतत इतरांना त्रास देण्याची सवय, या सगळ्याबद्दल प्रत्येकाने तिला स्पष्ट शब्दात सुनावलं. कोणीही तिच्या बाजूने उभं राहिलं नाही आणि हे पाहून प्रिया आतून पुरती हादरलेली दिसली. सायलीने इथे मोठा निर्णय घेतला. तिने प्रियासाठी एक नवा नियम जाहीर केला आहे. घरातल्या सगळ्यांचं जेवण झाल्याशिवाय प्रिया जेवू शकणार नाही. हा नियम फक्त आजसाठी नाही तर कायमचाच आहे. या गोष्टींमुळे प्रिया अक्षरशः गोंधळून जाते. आपली चालाखी उलटी पडते हे तिला पहिल्यांदाच जाणवतं. रात्री उपाशीपोटी प्रिया झोपण्यासाठी झगडते. भूक, भीती आणि असुरक्षितता तिची अस्वस्थता वाईट होते. शेवटी चोरीछुपे किचनमध्ये जाण्याचा प्रयत्न करते, पण तिथेही तिला पकडलं जातं. त्या क्षणी प्रेक्षकांना स्पष्ट दिसतं, आज प्रिया पहिल्यांदाच खरंच हादरली आहे. दुसरीकडे सायली आणि अर्जुन यांच्यातील संवाद भावनिक आणि गोड आहे. प्रियासारख्या माणसाला समजावून सांगून काही उपयोग नाही हे दोघेही मान्य करतात. त्यांच्यातला हा छोटासा रोमॅन्टिक सीन भागाला इत हलकं आणि सकारात्मक वळण देतो. दरम्यान नागराजचा संशयास्पद वावर अगदी गडद होत जातो. सुमनच्या फोनबाबत, लोकेशनबाबत आणि पोलिसांची दिशाभूल करण्याचा त्याचा प्रयत्न, हे सगळं पाहता तो काहीतरी मोठं लपवत आहे हे स्पष्ट होतं. रविराज आणि प्रतिमा सुमनच्या मानसिक स्थितीबद्दल चिंतेत असून डॉक्टरांचा सल्ला घेण्याचा निर्णय घेतात. सकाळ होताच प्रिया अचानक बदललेली दिसते. साडी नेसून हसतमुख चेहऱ्याने स्वयंपाकघरात उभी राहते आणि सगळ्यांसाठी नाश्ता बनवायची तयारी करत राहते. पण हा बदल खरा आहे की नुसतं नाटक हे घरातल्या प्रत्येकालाच माहीत आहे. सायली तिला थेट जबाबदारी देते. आजचा संपूर्ण स्वयंपाक प्रियाच करणार. म्हणून आपण पाहतोय की आता प्रिया अडकली आहे. एकीकडे नागराजचे फोन, दुसरीकडे घरातली जबाबदारी आणि तिसरीकडे कुणाचाही विश्वास नाही. तिची अस्वस्थता, घाई गडबड आणि तणाव स्पष्ट दिसतो. भागाच्या शेवटी पुन्हा थरार वाढतो. सुमनचा फोन काही सेकंदांसाठी ऑन झाल्याचं पोलिसांना कळतं आणि ते थेट लोकेशन महिपत शिकरेच्या घराजवळचं निघालं. अर्जुन आणि चैतन्य तेथे तपासासाठी जाण्याचा निर्णय घेतात. सायलीला आता खात्री वाटू लागते की या सगळ्यामागे नागराजचाच हात असू शकतो आणि या सस्पेन्सवर आजचा भाग संपतो. एकूणच मंडळी, आजचा एपिसोड दमदार, समाधान देणारा आणि पुढील कथेसाठी उत्सुकता वाढवणारा होता. प्रिया पहिल्यांदाच कोपऱ्यात अडकलेली दिसली, तर नागराजभोवतीचं गूढ अजून गडद होत जाताना दिसलं. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनल नवीन चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूयात आपण पुढच्या भागामध्ये. तर मंडळी, तुम्हाला आजचा रिव्ह्यू कसा वाटला हे कमेंटमध्ये तुमचं मत नक्की कळवा. तुम्ही तुमचा अनमोल वेळ देऊन हा व्हिडिओ पाहिलात त्यासाठी मी तुमची मनापासून आभारी आहे. चला तर मग भेटूया आपण उद्याच्या भागामध्ये. ठरलं तर मग. धन्यवाद मंडळी.